आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर.
आवडे निरंतर हेची ध्यान, आवडे निरंतर हेची ध्यान, तुळसी हार गळा कासे पीतांबर, तुळसी हार गळा कासे पीतांबर.
विठोबा रखुमाई,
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 विठोबा रखुमाई.
हॅलो, कृपया सर्व महिला मंडळ व पुरुष मंडळास विनंती आहे की आपण समोर समोर सरकून बसा. सर्व भाविक भक्तांना जागा मिळावी याकरिता आपण आज काळजी घ्यायची आहे, तरी समोर समोर सरका. आजच्या कीर्तनाचे यजमान श्री सागर विश्वासराव मारकड, माजी सरपंच ग्रामपंचायत बेलोरा व श्री प्रवीण यशवंतराव मस्के विस्तार अधिकारी, कृपया आपण समोर येऊन बसावं. त्याचबरोबर श्रीमद संगीत भागवत कथेचे प्रवक्ते असलेले शिवानंद महाराज शास्त्री यांचे यजमान श्री नामदेवराव किसनराव गडदे आपण समोर येऊन बसावे स्टेजवर.
हरी घ्यायचा का आपण? आवडे हे रूप गोजिरे सगुण,
आवडे रूप गोजिरे सगुण,
आवडे हे रूप गोजिरे सगुण,
आवडे रूप गोजिरे सगुण,
पाहता लोचन सुखावले.
पाहता लोचन सुखावले, पाहता लोचन.
वेळोवेळा
चावले मन लागली से गोडी,
लाल चावले मन लागली से गोडी,
चावले मन लागली से गोडी,
लाल चावले मन लागली से गोडी.
जीवन जोडी ऐसे झाले,
जीवन जोडी ऐसे झाले, जीवन जोडी ऐसे झाले.
आता दृष्टी पुढे ऐसा
आता दृष्टी पुढे ऐसा तुझी
आता दृष्टी पुढे ऐसा
आता दृष्टी पुढे ऐसा
मी तुझ पाहे पांडुरंगा,
जो मी तुझ पाहे पांडुरंगा, जो मी तुझ पाहे पांडुरंगा.
वा वा. तुका म्हणे मन मागावे लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी.
तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी.
तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी.
तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळी.
पुरवावे आळे, पुरवावे आळे, माय बापाचा दृष्टी पुढे ऐसाचे तुराई, आता दृष्टी पुढे ऐसाचे तुराई.
आळी माय बापा पुरवावी आळी माय बापा, आता दृष्टी पुढे ऐसा तुझी आता दृष्टी पुढे ऐसा तुझी
तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळे, तुका म्हणे आम्ही आम्ही मागावे लढीवाळे.
हो तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळे, तुका म्हणे आम्ही मागावे लढीवाळे.
पुरवावी आळे पुरवावी आळे माय बापाचा दृष्टी पुढे ऐसाची तुराई, आता दृष्टी पुढे ऐसाची तुराई.
पुरवावी आळे पुरवावी आळे माय बापे आता दृष्टी पुढे ऐसा तुझे आहे, आता दृष्टी पुढे ऐसा तुझे आहे.
जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा आता दृष्टी पुढे ऐसाचे तू राहे, आता दृष्टी पुढे ऐसाचे तू राहे.
जो मी तुझ पाहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा आता दृष्टी पुढे ऐसा तुझे राहे, आता दृष्टी पुढे ऐसा तुझे राहे.
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा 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 रखुमाई,
विठोबा
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा
हॅलो, जे भाविक भक्त रस्त्यावर उभे आहेत त्यांनी कृपया मंडपामध्ये येऊन बसावे. रस्त्यावर कोणीही उभं राहू नये. मंडपामध्ये जागा आहे, मंडपामध्ये येऊन बसा.
विठोबा रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा
विठोबा रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा
विठोबा रखुमाई
विठोबा
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई.
विठो डबल एक डबल एक अभंग घ्या.
हॅलो, बेलोरा सर्कलमधील सर्व अंगणवाडी सेविका यांच्याकडून दोन हजार पंचवीसच्या वार्षिक महोत्सवाकरिता एका महाराजाचं यजमानपद आलेलं आहे. टाळी वाजवून त्यांचं स्वागत करा.
हॅलो.
श्री राजेश आनंदराव धोंगडे यांच्याकडून श्री संत बाळूमामा व श्री खंडोबा यांचा वार्षिक महोत्सव दोन हजार पंचवीस करता एका महाराजाचं यजमान पद आलं, त्याबद्दल श्री राजू आनंदराव धोंगडे यांच्यासाठी सर्वांनी एकदा टाळी वाजवून त्यांचं अभिनंदन करूया.
सदा माझे डोळा जडो तुझ्या मूर्ती, रखुमाईचा पती सोयरिया, रखुमाईचा पती सोयरिया.
सदा माझे डोळा जडो तुझे मूर्ती, रखुमाईचा पती सोयरिया, रखुमाईचा पती सोयरिया.
विठू माऊलिया हाच वर देई,
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ.
गोड तुझे नाम देई मज प्रेम सर्व काळ.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ.
विठू माऊलिया हाच वर देई,
विठू माऊलिया हाची वर देई,
येऊनिया राही हृदयी माझ्या,
येऊनिया राही हृदयी माझ्या.
गोड
तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम
सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ.
गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ.
हॅलो. तुका म्हणे काही न मागो अनेक, तुझे पायी सुख सर्व आहे, तुझे पायी सुख सर्व आहे.
सर्व गोड तुझे रूप गोड तुझे नाम, देई मज प्रेम सर्व काळ, देई मज प्रेम सर्व काळ. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई, विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 रखुमाई. हल.
हॅलो
नामा टाळ घे रे.
हॅलो
आज टाळकरी जास्त झाले वाटतं. खाली बस.
यादव कुठे? गरम होत आहे, गरम होत आहे.
अरविंद, अरविंद.
हॅलो.
कमी आहे का? कोणाचं कमी आहे पापा? कसं लावायला काही नाही. टाचन कुठे? गुरुजी घ्या, हे घ्या, हे घ्या, हे लावा. आलाय आज. जरा गुरुजी आहे आहे ये धरा.
हॅलो. रे
अण्णा अण्णा पकवाज नाही लागला.
ते असा हात केला की हे इथं डोक्यावर ठेवतोय हा बघा इथं. ते हाताला लागते ती काटा पिन घुसली हातात काल.
या साईडने टोपीला टोपीला दिसत आहे.
सुरू करूया पुन्हा लावू पकवाज. तुम्ही एकदा झाला ना वातीचा काळ्या दोन लावला तुमच्यामुळे.
चला रे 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 चला. जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
हरे जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरे.
जय जय राम.